हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे हिरव्या चण्यांची भाजी. आता सीझन आहे हिरव्या चण्यांचा, तर आपण मस्त एकदम टेस्टी अशी हिरव्या चण्याची भाजी बनवूया, जी सगळ्यांना खूप आवडेल, लहान मुलांना पण पाहूनच खावीशी वाटेल अशी आपण एकदम चमचमीत टेस्टी भाजी बनवूया. चला तर मग बनवूया एकदम टेस्टी हिरव्या चण्यांची भाजी.
तर ग्रीन चण्याची भाजी बनवण्यासाठी मी पाऊण वाटी ग्रीन चणे घेतलेले आहेत.
हे हिरवे चणे मी डाळ्यांचे ओले ओले चणे बघून घेतलेत आणि परत याला सोलून घेतलेले आहे. सुकलेले घेतले तर याच्यात थोडेसे सुकलेले पिवळे चणे निघतात, त्यामुळे फक्त ओले चणे घेऊन याला सोलून घ्यायचं आहे.
अर्धी ते पाऊण वाटी चणे घेतलेले आहेत आणि नंतर मी घेतलेले 2 टोमॅटो, 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत, 2 मिरच्या आणि 1.5 इंच अद्रकचा तुकडा तो मी कट करून घेतलेला आहे आणि 2 बटाटे पण मी छिलके काढून घेतलेले आहेत. आपण पहिला बटाटा कट करून घेऊ. तर मी बटाटा थोडासा जाड जाड स्लाइस बनवून घेते, राऊंड शेपमध्ये कट करून घेते या टाईपमध्ये. आपण असे राऊंड स्लाइस करून घेऊ, म्हणजे आपली भाजी पण छान दिसते. मी दोन्ही बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत या टाईपमध्ये. आता आपण याला फ्राय करून घेऊ. एका कढईत मी थोडंसं तेल घेतलं आहे, याच्यामध्ये आपण बटाटे फ्राय करून घेणार आहात, त्यामुळे मी थोडंसं जास्त तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे, आपण यामध्ये बटाटे टाकून घेऊ. आपण बटाट्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया, अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपले बटाटे व्यवस्थित फ्राय होतात आणि बटाट्यालाही मीठ लागलं जातं व्यवस्थित. आपले बटाटे फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. आपले बटाटे फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण कांदा मिरची कट करून घेऊ. मोठ्या मोठ्या साईजमध्येच कट करून घ्यायचा आहे कांदा, असे मोठे मोठे स्लाइस बनवून घ्यायचे या टाईपमध्ये.
मिरचीचे पण मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे या टाईपमध्ये, असे मोठे मोठे. मी अद्रक आणि लसणचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत या टाईपमध्ये, असे जास्त छोटे पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, असे तुकडे करून घ्यायचे. मी 2 टोमॅटो पण कट करून घेतलेले, हे पण मोठ्या मोठ्या साईजमध्येच कट करून घेतलेले आहेत. मी टोमॅटोमधल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. याच्यामधल्या बिया नेहमी काढून घ्यायच्या असतात. आपला बटाटा छान फ्राय होत आलेला आहे. आणखीन 2 ते 3 मिनिट लागतील याला व्यवस्थित फ्राय होण्यासाठी. बटाट्याचे स्लाइस असे गोल्डन होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचे. हे बघा, खूप छान कलर आला आहे, एकदम छान फ्राय झाले तसे गोल्डन गोल्डन. हे बघा, असे झाले की काढून घ्यायचे. आपले 80% पर्यंत बटाटा शिजला गेला आहे. हा पहा, कलर पण खूप छान आला आहे याला. आपण सगळा बटाटा व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. हा 80% शिजलेला पण आहे. कढईतलं तेल मी काढून घेतलं आहे, थोडंसंच तेल ठेवलं आहे याच्यामध्ये. या तेलामध्ये आपण टाकून घेऊ आपण कट केलेला कांदा आणि मिरची, अद्रक, लसूण हे सगळं टाकून घ्यायचं आपण तयार केलेलं. अद्रक लसूणचे तुकडे, मिरची आणि कांदा हे व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊ. यामध्ये टाकूया अर्धा चम्मच मीठ. आपण बटाटा फ्राय करताना पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आत्ता पण टाकलेलं आहे थोडंसं अर्धा चम्मच मीठ. टाकल्यामुळे पटकन फ्राय होतो कांदा पण. आपण 1 ते 2 मिनिट कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकून घेऊ आपण कट केलेला 2 टोमॅटो. याला पण आपण फ्राय करून घ्यायचं याच्यामध्ये. आपण हे मिश्रण व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. हे बघा, आपला टोमॅटो पण व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. टोमॅटो सॉफ्ट झाला की आपण हे मिश्रण आपलं कांदा मसाला हा काढून घेऊ. अद्रक लसूण टोमॅटो हे सगळं काढून घ्यायचं.
हा मसाला आपण थंड करूनच वाटायचा आहे, गरम असताना नाही वाटायचा. मसाला थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायचा आहे. हा मसाला थंड झालेला आहे, तर मी हा वाटून घेत आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊ. आपला मसाला असा तयार झालेला आहे वाटून. हा पहा, हा मसाला थंड झाल्यावरच वाटून घ्यायचा आहे, नाहीतर नवीन मुली ज्या जेवण बनवतात त्या गरम असताना वाटायला जातात आणि मग सगळा स्प्रेड होतो मिक्सरमध्ये वाटताना, कधी कधी चटका पण बसू शकतो. त्यामुळे हा मसाला थंड झाल्यावरच वाटून घ्यायचा आहे.
आता आपण भाजीला तडका देऊ. तडका देण्यासाठी मी घेतले 10-15 मिऱ्या घेतलेले आहेत, 5-7 लवंगा घेतले आहेत, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि एक छोटी इलायची, 2-4 तमालपत्राचे तुकडे आणि अर्धा चम्मच शहाजिरे घेतलेली आहे.
तडका देण्यासाठी मी कढईत 2 ते 3 चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये टाकून घेऊ आपण घेतलेला मसाला. मसाला थोडासा फ्राय करून घेऊ. मसाला थोडासा फ्राय झाला की आपण हा जो मसाला निघतोय तो काढून घेऊ. हा मोठा मोठा शहाजिरे तर निघणार नाही आहेत, पण लवंग आणि मिरी जरूर निघेल आणि दालचिनी पण आपण हे काढून घेऊ. हा मसाला आपण परत यूज करणार आहात. हा मसाला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. मसाला काढून घेतला की यामध्ये आपण टाकून घेऊ अर्धा चम्मच हळदी, 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धना पावडर. याला आपण थोडंसं फ्राय करून घेऊ. हा व्यवस्थित फ्राय झाला की आपण यामध्ये टाकून घेऊ थोडंसं पाणी, म्हणजे मसाला आपला जळला जाणार नाही, व्यवस्थित फ्राय होईल. तुम्ही मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकून घेऊ शकता. आपला मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आपण यामध्ये टाकून घेऊ आता भाजलेली जिऱ्यांची पावडर. ही मी 0.75 चम्मच घेतलेली आहे. याला पण आपण व्यवस्थित फ्राय करू आणि आपण टाकून घेऊ आता आपण बनवलेली पेस्ट.
आपण मिक्सर बाउलमध्ये राहिलेल्या याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेही याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि हा मसाला व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आपण 5 ते 7 मिनिट हा मसाला फ्राय करून घेतला आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊ आपण फ्राय केलेले बटाटे. याला याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. आपण मिक्स करून घेतले व्यवस्थित बटाटा. आता यावर झाकण ठेवून आपण 2-3 मिनिट शिजवून घेऊ हे सगळा मसाला आणि बटाटा. आपण 2 ते 3 मिनिट भाजी शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊ आपण घेतलेले चणे. याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चणे पटकन शिजले जातात. आपले बटाटे पण पूर्ण शिजून निघले असतील. चणे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आपले चणे पण व्यवस्थित फ्राय झाले. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 1 ग्लास गरम केलेलं पाणी. तुम्ही पाहिजे तसं कमी जास्त पाणी टाकून घेऊ शकता. पाणी कधीही गरम टाकून घ्यायचं आहे. थंड पाणी टाकलं की आपली भाजीची टेस्ट बदलते आणि परत आपली भाजी शिजायला पण वेळ लागतो. त्यामुळे केव्हाही भाजी करताना गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण सगळी भाजी मिक्स करून घेऊ व्यवस्थित. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ, कारण आपण 2 वेळेस मीठ टाकलेले, ते लक्षात ठेवून हे पण मीठ टाकून घ्यायचं आहे. परत एकदा मिक्स करू भाजी. आपण भाजीवरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट भाजी परत शिजवून घेऊ, म्हणजे आपली भाजी छान तयार होते. आपण भाजी मीडियम आचेवरती शिजायला ठेवली आहे. तोपर्यंत आपण हा मसाला जो आपण साईडला काढला होता तो आपण वाटून घेऊ.
तो आपण एका छोट्या खलबत्त्यात वाटून घेऊ. आपण आता भाजीवरती टाकून घेऊ आपण हा वाटलेला मसाला. याच्यामुळे आपल्या भाजीचा कलर छान येतो आणि टेस्ट पण एकदम छान होते. हा मसाला पण आपण मिक्स करून घेऊ आणि आपण भाजी नंतर 2 मिनिट शिजवून घेऊ. आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे. हे पहा, छान तयार झाली आहे. एकदम टेस्टी लागते ही भाजी. तुम्ही चपातीसोबत, भातासोबत ही भाजी खाऊ शकता. मसाला टाकल्यामुळे आपल्या भाजीला छान कलर आला आहे. आता आपण यावर टाकून घेऊ कट केलेली कोथिंबीर. आपली भाजी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का नाही ते नक्की सांगा. आणि जर का आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.